मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्यासोबत आहे मोहिल शेठ, मोहिल शेठ धुमाळ. आणि त्यांच्या पाठीमागे बघताय अखंड महाराष्ट्राचं बैलगाडा क्षेत्रातलं दैवत मानलं जाणारं बकासुर. आणि आपण आहे विठ्ठल केसरी, जे कात्रखटाव या ठिकाणी मैदान पार पडतंय. या मैदानात बकासुर हा गटपासून सेमीपासून आता फायनलसाठी सज्ज झालेला आहे. शेठ, काय सांगाल आज? पहिले तर हे सांगा की पेडगावच्या मैदानाची परिस्थिती सांगा एकदा.
नाही, पेडगावच्या मैदानाचं काय तेव्हा म्हणजे पब्लिकने थोडं सहकार्य केलं असतं. म्हणजे तुम्हाला सांगतो, तुमच्या गळ्यात बी जो फाड्या आहे त्या फाड्याला बैल आमचा लय घाबरतो.
हम्म. हम्म, हम्म.
बैल म्हणजे असं कपडा फाड्या त्याला लय बैल घाबरतो.
बरं.
आणि बैल जिथं निकाल रेषे, त्या निकाल रेषा तुम्ही आत्ता बी व्हिडिओ बघायचे, एक भगवा फाड्या आणि एक काळा फाड्या, दोन्ही असा हवेत उधळले होते.
हम्म. बरं.
ते बैलांनी डायरेक्ट नजर वर केली होती, म्हणजे बैलाला त्याची भीती आहे.
हम्म.
म्हणजे आता ॲक्च्युली काय झालं आम्हाला पण जास्त माहीत नाही, आपण बी नाही का वर, मी खाली होतो सुट्टीला.
बरं.
काही तो वाईट दिवस होता आपल्यासाठी, म्हणजे पब्लिकने सहकार्य केलं नाही.
पब्लिकचं एक प्रेम असतं आणि त्या प्रेमापोटी पब्लिक पुढे येते, पण मग त्या गोष्टीमुळं बक्या कुठंतरी थांबतो आणि गाडी फॉल होते, म्हणजे गती भेटत नाही.
काय होतं की आमच्या बी मुळशीत मैदान झालं होतं, त्या मैदानात आम्ही लखन आणि बकासूरने एक नंबर केलता.
हम्म. बर.
सेमीफायनलला एक नंबर तासाहून एकदम चिटकून पब्लिक होतं, फक्त पब्लिक बॅरिकेडच्या अख्खं बाहेर होतं, बॅरिकेडच्या आतमध्ये एक बी नव्हतं.
हम्म, हम्म. बर.
तर ती कडनी सेमी आम्ही काढला, तुम्ही आता व्हिडिओ बघा, ती कडनी सेमी काढला बैलांनी आणि ते बी अंतराने काढला, एक नंबर तासाहूनच.
हम्म, हम्म. बर. बर.
फक्त ते पब्लिकने सहकार्य केलं आणि ह्या मैदानाला आम्हाला पब्लिकचं सहकार्य नाही आलं, खालून झालं, पण वरती जे निकाल रेषेच्या तिथं जे पब्लिक पुढे यायचे ते आलं, परत फाड्या उधळले, त्यामुळं ते बैल जरा बिचकला.
हम्म. या हिंदकेसरी मैदानात, म्हणजे जे मानाचे मैदान आहे, त्या मैदानात या गोष्टी टाळल्या, म्हणजे या गोष्टी कुठेतरी आयोजकांनी पण त्या ठिकाणी लक्ष घातलं पाहिजे.
हो, पण आणि पब्लिकचं बी कसं बकासूरवरती तुमचं खूप प्रेम आहे, पण तुम्ही बी कुठेतरी थोडंसं सहकार्य केलं पाहिजे.
हम्म.
तुम्हाला बघायला लांबून पण बकासूर दिसणार आहे, तुम्ही जर ते तासाच्या बाहेर थांबला असता तर ते काहीतरी वेगळा निकाल झाला असता.
बर. हम्म. पण अजूनही अपेक्षा आहे लोकांना, कारण की बकासुर काही थांबलेला नाही आणि त्याची गती ही वाढतच चाललेली दिवसेंदिवस.
बकासूर थांबणारच नाही कधी, जेव्हा आम्ही थांबवून तेव्हाच तो थांबणार नाही, तर त्याच्या जीवनात तर तो कधी थांबणार नाही.
बर. शेट, येऊ आजच्या मैदानाकडे. आणि आजचं जे मैदान पार पडतंय विठ्ठल केसरी, तर या मैदानाचं आयोजन कसं झालं ते सांगा एकदा.
आयोजन एक नंबर झालं. तर आयोजकांनी मला आधी 2 दिवस फोन केलता, 2-3 दिवस झाला आधी फोन केलता की मोहिल शेठ तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, तुम्ही मैदानात नियोजन करून 100% या.
हम्म. बर. हम्म, हम्म. बर.
त्यांना बोललो आम्ही नियोजन चालू आहे, फक्त तुम्ही कुठंतरी आम्हाला सहकार्य करणार असाल तर आम्ही 100% येतो.
हम्म. हम्म, हम्म.
ते बोलले तुम्हाला थोडा बी त्रास होणार नाही. त्यांचा सकाळी बी फोन आला, कुठं गाडी पळणार आहे, व्यवस्थित चट्टी लागलीत का, काय त्रास असेल तर बिंदास सांगा. आणि एक नंबर आयोजन नियोजन केले त्यांनी पण.
शेठ, आता बऱ्याच ठिकाणी मैदान भरता आणि मैदानात एक आकर्षण म्हणून बकासूरकडे बघितलं जातं, कारण बक्या पळो नाही पळो पण त्याला बघणारा जो फॅन फॉलोईंग आहे त्याची, त्याच्या चाहता वर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात असतो.
आता बैल जरी घरी बसून होता तरी रोज एक 100 एक माणसं घरी येत होती बैल बघायला, लांबून लांबून.
बरं बरं, आजचं नियोजन कसं लागलं सर्जाचं आणि बक्याचं?
ते काय आलं, त्यांचा फोन आला मामांना नाही, ते मामांचं आणि त्यांचं कॉन्टॅक्ट झालं आणि ते पायरा झाला होता.
बरं, हा याच्या अगोदर ही गाडी पळाली का?
हो, भरपूर वेळा पळाला.
काय राहिला निकाल? मागच्याच वर्षी या ठिकाणी गाडी पळाली.
जवळ जवळ मोठ्या मोठ्या मैदान, ह्या मैदानात बी गेल्या वर्षी 3 नंबर केलता आणि याच्या आधी ठारची मानकरी आहे ही गाडी.
हीच गाडी कुठल्या मैदानात?
हो, हीच गाडी बापकर केसरीला.
बरं, म्हणजे एक मोठा इतिहास आहे.
हा, एक नंबर केला ठारच्या मैदानात.
आणि बरं, आज पण गटाला गाडी चांगली पळाली, सेमीला
हो, सेमीला बी चांगली पडली.
दिवसेंदिवस बाकीची गती वाढती, नेमकं कारण काय त्याच्या मागं?
बैलाचा आतापर्यंत इतिहास आहे, बैल कधी थांबला नाही, थांबणार नाही. कारण का जेव्हा जेव्हा बैल आतापर्यंत मस्त त्याने गटाला मार खाल्ला असेल, सेमीला मार खाल्ला असेल, बरं बैल कधी कमी नाही पडला आणि बैल कंटिन्यू गाडी बांधून पडलाय.
बरं, शेठ निंबाळकर सरांविषयी काय सांगाल? कारण की आज आपण बघतोय मैदानामध्ये एक भावपूर्ण श्रद्धांजलीचं, म्हणजे पुन्हा एकदा ती पोस्ट तिथं बॅनर लागलेलं आहे. वर्ष उलटला तरी त्यांच्या आठवणी ह्या अजूनही ताज्या आहे.
नाही, एक सच्चा माणूस होता नाही का, दिलदार मानाचा राजा माणूस.
आणि
म्हणजे आमचं मैत्रीचं नातं होतं, नाही कधी कुठल्या गोष्टीला नाही म्हणत नव्हते. आणि जेव्हा जेव्हा ही गाडी पळेल तेव्हा त्यांना खूप आनंद वाटायचा.
आज ते जर असते तर आज काय क्षण असता?
नाही, त्यांना खूप आनंद झाला असता.
शेठ, आगामी माळशिरसचं मैदान आहे आणि एक मानाचं मैदान आहे, हिंद केसरी मान आहे, कसं नियोजन असणार?
नाही, अजून तर नियोजन काही झालेलं नाही दोन्ही मैदानाची.
बरं,
नियोजन नक्की होणार, जर पब्लिकने सहकार्य केलं तर हिंद केसरी मैदानाला पळायला जाणार.
गेल्या वर्षी माळशिरसच्या मैदानात होता बाक्या.
हो, दोन्ही मैदानात गुलाल घेतला आम्ही. एका मैदानात फायनलला फॉल झाली कडेला गाडी आल्यामुळं,
बर.
आणि एक दोन्ही मैदानात गुलाल गट सेमी तर अंतराने काढले होते, फक्त फायनलला 2-3 नंबरातच खेळली गाडी.
पेडगावचं मैदान झाल्याच्या नंतर हे किती मैदान आहे आता?
पेडगावचं मैदान झाल्यानंतर एक चोराड्याला पळलो, ते गटाला हार झाली आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आजच बाहेर काढला.
बर बर, आता कुठेतरी गॅप दिल्याने आज म्हणजे काही बदलाव वाटतोय?
नाही, बैल थोडासा आजारी होता त्यामुळे आपण बसून ठेवला. आपण काय घाबरून घरी बसत नाही.
आणि घाबरणारे नाही आहे. कारण का आत्तापर्यंत इतिहास आहे, म्हणजे जे एक नंबरातली बैल पळतात, आपण कुठल्या बैलाला नावं नाही ठेवत, सगळे बैल चांगले पळतात.
हम्म, हम्म.
पण हे जे एक नंबरातली बैल पळतात ना, ते कधी नवीन चाऱ्याला घेऊन पळताना दिसतात का बघा तुम्ही.
हम्म. हम्म, हम्म.
आपण ज्या मैदानात जाईन त्या मैदानात नवीन चारा घेऊन पळतो. आता जे एक नंबर करतात ना सांगून, एक नंबरातला बैल एक नंबरात घालून कोणी बी एक नंबर करेल.
बकासूरला ते सवय लागली. बरोबर.
जिथं जिथं आम्ही बी एक नंबरात पळतो ते सांगून एक नंबर करतो.
100%.
बरं, जिथं तुम्ही ना एक जो बैल उजाडत नाही तो बैल घालून तुम्ही एक नंबर करून दाखवा, आम्ही बी तुम्हाला मानतो.
बरोबर.
तसं आमच्यात धमक आहे. आज जो बैल उजाडत नाही, कुठं चर्चेत नाही, कुणाला माहिती पण नाही, तो बैल बकासूरच्या गाड्यात घालून आम्ही एक नंबर करू शकतो आत्ता बी.
हम्म, हम्म. 100%. आणि तो रेकॉर्ड राहिलेला आतापर्यंत. आता गेले आपण 2 ते 3 वर्षापासून बघतोय बकासुर सतत हिंदकेसरी मानाचं मैदान असू द्या किंवा कुठलंही किती मोठ्या रकमेचा असू द्या, छोट्या रकमेचा असू द्या, त्या ठिकाणी बकासूरच्या गळ्यात एखादा छोट्या घरातलं म्हणजे सर्वसाधारण कुटुंबातला नंदी असतो आणि तो त्याला घेऊन पळतो आणि कुठेतरी उजेडात आणतो. याच्याने काहीतरी त्या नंदीवर फरक पडतो, त्या कुटुंबावर म्हणजे त्या कुटुंबाला फायदा होतो या गोष्टीचा.
जेव्हा जो नंदी उजाडत नसतो तो बकासूरच्या गळ्यात पळतो, त्यानंतर तो महाराष्ट्राला कळतो की किती पळतोय.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग हे जे एक नंबरातले बैल असतात मालक त्यांचे, की मग त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतात, मग त्यांचा पायरा होतो आणि मग तिथून पुढं त्या नंदीला चांगले चांगले पैरे होत जातात.
हम्म, हम्म. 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 एकंदरीत मागं जर बघितलं आपण, थोडासा एक बॅड पॅच चालू होता आणि त्यावेळेस काहीतरी तुमची एक स्टेटमेंट होतं की बकासूरला पायऱ्यासाठी अडचणी आल्या होत्या.
नाही, बकासूरला अडचणी नाही आल्या पायऱ्याला, आपला साम्राज्याला पायऱ्याला अडचणी आल्या.
सम्राटला, साम्राज्याला. हां,
म्हणजे ज्यांना ज्यांना आपण नाही का,
असं होतं का सेठ? आता तुमच्या घरात इतका मोठा म्हणजे दैवत आहे तुमच्या घरामध्ये आणि तुम्हाला तर पायऱ्याला अडचण नाही आली पाहिजे.
नाही काय होतं, आता बैल आहे तुमचा, त्या बैलाचा मालक आपण होऊ शकत नाही.
हम्म.
त्यांना म्हणलो आपण कुठंतरी नाही का आमचं साम्राज्य चांगला पळतोय आणि त्याला पायरा द्या, तर त्या बोलतात आधी बकासुर द्या नाही का, मग तुम्हाला साम्राज्याला बैल देतो.
हम्म. हम्म.
आणि असे काही गोष्टी की ज्यांना ज्यांना असं एका शब्दावरती बैल दिल्यात आणि त्यांनी शब्द दिला आम्हाला तुमच्या साम्राज्याला बैल घालतो, बकासुर घातल्यानंतर त्यांनी साम्राज्याला बैल पण नाही घातले.
हम्म. हम्म, हम्म. मग त्या ठिकाणी कसं फेस करता तुम्ही त्या लोकांना?
नाही, परत तिथून पुढे त्यांचं आणि आपलं कॉन्टॅक्टच नाही, डायरेक्ट संबंधच नाही ठेवायचा आपल्याला.
हम्म.
जे आपण त्यांना इज्जत देतो त्यांनी तर आपल्यासोबत गद्दारी केली तर त्याला अर्थ नाही.
आणि ते करायला नाही पाहिजे ना, कारण की त्या तुम्हाला धोका देणं म्हणजे बकासूरला धोका देणं.
नाही, मग ते आपण कॉन्टॅक्ट होत ना, बा तुम्ही तुमच्या पद्धतीने पळा, आम्ही आमच्या पद्धतीने पळतो, आम्हाला काय कधी हे नाही आलं.
हम्म. चालतं शेठ, धन्यवाद. आणि महत्त्वाची मुलाखत दिली तुम्ही, महत्त्वाच्या गोष्टी काही उघड झाल्या त्याबद्दल तुमचे आभारी. आणि बकासुर माळशिरसच्या मैदानात जी पेडगावमध्ये काही गोष्टी तुमच्याकडून अपूर्ण राहिल्या त्या माळशिरसमध्ये पूर्ण व्हावं आणि बकासूरचा जो फॅन फॉलोईंग, जो कुटुंब आहे, जो चाहता वर्ग आहे, त्यांच्यासाठी काहीतरी म्हणजे काहीतरी वेगळा इतिहास त्या ठिकाणी घडावा या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.